श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो. भक्तांनो, ज्या काही तुमच्या चांगल्या इच्छा आहेत त्या इच्छा बाळूमामा लवकरात लवकर पूर्ण करोत हीच मी माझ्या बाळूमामा चरणी पुन्हा पुन्हा प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओच्या टायटलवरनं तुम्हाला समजलंच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय दाखवणार आहे. तर बघा, आदमापूरची वारी झाली, दोन दिवस झालं आणि आदमापूरवरून अशा काही मौल्यवान वस्तू आणलेल्या आहेत मामांसाठी आणि मामांचीसुद्धा इच्छाच असेल म्हणून त्या वस्तू माझ्या घरामध्ये आल्या आहेत. तर त्या वस्तू मी तुम्हाला सर्व काही दाखवणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व काही नक्कीच समजेल. म्हणजे बघा, नुसतं सांगण्याला आणि पुराव्यासहित दाखवण्याला खूप मोठा अंतर असतो. त्यासाठी मी तुम्हाला दाखवण्याचं हे सर्व साहित्य दाखवण्याचं ठरवलं आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत कृपया करून बघा, हीच तुम्हाला विनंती आहे. तर बघा, सर्वात अगोदर मी तुम्हाला सांगते की आदमापूरची वारी ही कशी ठरवायची. बघा, प्रत्येक वर्षामध्ये एप्रिल महिना येतो. एप्रिल महिन्यामध्ये संकट चतुर्थी येते. तर संकट चतुर्थीच्या दिवशी आम्ही आदमापूरमध्ये असतो. म्हणजेच बघा, पंधरा तारखेला संकट चतुर्थी होती तर चौदा तारखेला आम्ही घरून निघालो होतो. म्हणजे चौदा तारखेला संध्याकाळी घरून निघाल्यानंतर पंधरा तारखेला आम्ही संध्याकाळी म्हणजे संकट चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी आम्ही आदमापूरमध्ये पोहोचतो. एवढा वेळ आम्हाला आदमापूरमध्ये जाण्यासाठी लागतो. तर बघा, काही वस्तू आहेत तर सर्वात महत्त्वाची आणि कृपया करून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण एक गोष्ट अशी आहे की मी तुम्हाला ती शेवटला दाखवणार आहे आणि ती वस्तू पाहून तुम्हाला सुद्धा खूपच आनंद होईल आणि ती वस्तू पाहून माझंसुद्धा मन इतकं भरून आलं आणि मलासुद्धा इतकं आनंद झाला आणि आनंदाचे अश्रू माझ्यासुद्धा डोळ्यामध्ये आले. तर तुम्ही त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, आदमापूर ह्या वर्षी मी आदमापूरला आले नव्हते, कारण माझी वैयक्तिक अडचण होती, त्यामुळे मी येऊ शकले नाही. मला अडचण असल्यामुळे मी मी तर काही येऊ शकले नाही, परंतु वारीसुद्धा टाळता येत नाही. वारीसुद्धा तितकीच महत्त्वाची होती, म्हणून घरातील काही व्यक्ती आले होते आणि घरातील माणसांना मी काही वस्तू आणायला सांगितल्या होत्या. तर त्यातील एक मौल्यवान वस्तू अशी आहे की मी आणायला सांगितली होती. तर बघा, हे आहे बाळूमामांचं सिद्ध पुरुष, म्हणजे जे काही भक्ताला आलेले अनुभव असतील, जे काही बाळूमामांचे चमत्कार असतील, बाळूमामांच्या मेंढीमाऊलीचे काही चमत्कार असतील, परत बाळूमामांचा जन्म कसा झाला, बाळूमामांची ही पवित्रता, बाळूमामांचे हे महात्म्य जगामध्ये कसं पसरत गेलं, याबद्दल सगळं काही या पुस्तकामध्ये जे काही अनुभव आहेत ते आत्मसात केलेले आहेत. आणि याच अनुभवा याच पुस्तकातील जे अनुभव आहेत मी ते तुमच्यासमोर सांगून ते जिवंत करणार आहे. दररोज यातील एक एक व्हिडिओ तुम्हाला नक्कीच भेटत राहील. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा आहे आयुष्याचं सोनं करणारा बाळूमामांचा हा सोनेरी भंडारा. तर बघा, हा भंडारा तुम्ही म्हणाल की अगदी थोडाच आणला आहे, एवढासाच आणला आहे. तर बघा, मी गेल्या वर्षी आदमापूरला आले होते त्यावेळेस मी हा मामांचा भंडारा आणला होता.
गेल्या वर्षीच्या म्हणजे आज तीन वर्षी माझे वडील गेले होते, त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं की येताना भंडारा घेऊन या. तर माझ्या वडिलांनी मला यापेक्षा बी आणखीन मोठंसं पॉकेट आणून दिलं होतं, त्यामध्ये अगदी थोडासा भंडारा राहिला आहे. आणि गेल्या वर्षीचा मी एवढा भंडारा आहे आणि यावर्षी एवढा, जर एवढाच भंडारा आणला तर तो खूप जास्त होतो आणि तेवढा भंडाऱ्याची काही गरज पण नाही, कारण आणखीन आपल्याला पुढल्या वर्षी बाळूमामांना जायचंच आहे आणि त्यावेळेस आपण आणू शकतो. त्यासाठी हा थोडासाच भंडारा आणला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे बाळूमामांना पाणी ठेवण्यासाठी, हे पाणी पाणी ठेवून हे असं झाकून ठेवण्यासाठी हे अशा प्रकारचं आणलं आहे. मी जे काही आणायला सांगितलं आहे तेच आणलं आहे. बघा, आपण ज्यावेळेस देवाला जातो ना त्यावेळेस आपण चप्पल घे, पर्स घे, कानातले घे, हे घे, ते घे करतो, पण मला तशा गोष्टींची बिलकुल आवडच नाही. मला जे काही आहे, मला वाटतं की आपण जसं थाटात राहतो तसं आपला देवसुद्धा थाटात आणि झगमगत असला पाहिजे असं मला वाटतं. आणि मला हे आहे माझ्या देवघरामध्ये, म्हणजे अगदी हा मोठा सा मोठा आहे आणि तो तांब्याचा आहे, हा पितळाचा आहे आणि मला हा खूप आवडतो, म्हणून मी हे आणायला सांगितलं होतं. कारण आपण दररोज मामांना साखरेचा नैवेद्य ठेवतो आणि यामध्ये पाणी झाकण असं यावर ते झाकून ठेवत असतो. त्यानंतर हा आहे कासव, हा आहे कासव. बघा, हा कासव मी का आणायला सांगितला, कारण कासव असल्यामुळं हा कसा एकदम संत असतो, अगदी चालत असताना सुद्धा अगदी सावकाश चालत असतो. आणि त्याचबरोबर शास्त्रानुसार याचे बरेच काही नियम आहेत आणि कासव आपल्या देवघरामध्ये असणं तितकंच महत्त्वाचं असतं, म्हणून हा कासवसुद्धा मी आणायला सांगितला होता. त्याचबरोबर हे आहे बाळूमामांना अगरबत्ती लावायची आहे, म्हणजे हे एकदम सुगंधित अशी अगरबत्ती आहे. तर ही अगरबत्ती मी आणायला सांगितली नव्हती, पण त्यांना आवडली आणि त्यांनी आणली, चांगलीच गोष्ट आहे. आणि याचा सुगंध खूपच छान आहे. आणि हे मी उद्या त्याची पूजा वगैरे सर्व काही करणार आहे आणि तुम्हाला ते दाखवणार सुद्धा आहे. तर ही आहे अगरबत्ती आणलेली आहे. त्याचबरोबर प्रसाद वगैरे आणलेला आहे. त्यानंतर हे जे काय आहे, हा आहे बुक्का आणि हा आहे केशराचा चंदनाचा टिळा आपल्याला मामांना लावण्यासाठी मी आणायला सांगितला होता, हे सुद्धा आणलेला आहे. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं आणि शेवटचं म्हणजे बघा हे काय आलेलं आहे आपल्या घरामध्ये, आणि हे अगदी पॉकेटमध्येच आहे. आणि ही मा मामांची मूर्ती मला खरंच माझी खूपच इच्छा होती की मामांची मूर्ती घरामध्ये आलीच पाहिजे अशी माझी इच्छा होती आत्तापर्यंत, कारण बाळूमामा हे ब्रह्मांड नायक आहेत, मामांचा फोटो आपल्या घरामध्ये मोठा जमणार नाही. बघा तुम्हाला दाखवते मी साईज, म्हणजे ह्या पॉकेटची जी साईज आहे ह्यापेक्षा अगदी थोडासा मोठा फोटो असला तर चालेल, परंतु या पुस्तकाची साईज आहे एवढा मामांचा फोटो म्हणजेच इथंपासून ते इथंपर्यंत मामाच्या फोटोची एवढी साईज चालत नाही, हे लक्षात ठेवा. कारण बाळूमामा हे ब्रह्मांड नायक आहेत, ब्रह्मांडाचे चालक आहेत, मालक आहेत. आणि खरंच हा फोटो, ही मूर्ती पाहत असताना खरंच खूप आनंद होणारा होत आहे मला. आणि मी ही जी काही मूर्ती आहे ती मी तुम्हाला पूर्ण काढून दाखवणार नाही आज, कारण उद्या या मूर्तीची आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्थापना करायची आहे.
मामा मामांचा अभिषेक करायचा आहे. व्यवस्थित पंचोपचार पूजा वगैरे आरती सगळं काही करून मामांची मी आपल्या देवघरामध्ये स्थापना करणार आहे. कारण या हा जो काही हे पॅकेज पॅकेट करून दिलेलं आहे, हे पॅक करून दिलेलं आहे, यामध्ये भंडारा आहे आणि मी जर का हे पा पॅकेट तुम्हाला काढून जर दाखवलं तर भंडारा इथं तुडवणीमध्ये पडेल आणि हे आपल्याला चालणार नाही. त्यामुळे मी भंडारा असल्यामुळे मी तुम्हाला अगदी थोडंसंच असं दाखवेल, परंतु उद्या तर तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे आणि मी तुम्हाला ते दाखवणार आहे की आपल्याला अभिषेक करायचा आहे, पंचोपचार पूजा कशी करायची, नैवेद्य कसा दाखवायचा, कोणते नियम पाळायचे, हे मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये तर दाखवणारच आहे, परंतु आज मी तुम्हाला हे मला दाखवायचं आहे. तर बघा, अगदी सुंदर अशी मूर्ती आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये ही छोटी दिसत असेल, परंतु ही मूर्ती खूप मोठी आहे आणि मला माझी इच्छाच होती यापेक्षा आणखीन थोडीशी मोठी हवी होती, परंतु हे ब्रह्मांड नायक आहेत आणि हे आपल्या घरा मोठे असणं हे चालणार नाही, त्यामुळे मनाला मारून का असेना एवढीच मूर्ती मी घेतली आहे. एवढीच म्हणलं तरी खूप मोठी आहे ही, तुम्हाला व्हिडिओमध्ये छोटी दिसत असेल, परंतु उद्या तुम्हाला नक्कीच ही मी तुम्हाला पूर्ण काढून दाखवेल की ती साईज केवढी आहे. तर बघा, ही आणलेली आहे मूर्ती. तर बघा, ही खूपच छान आहे आणि खरंच आपल्या मामांची ही मूर्ती मला खूपच आवडली आणि आयुष्यामध्ये मामा म्हणजे माझा जीव की प्राण आहेत, कारण खरंच बाळूमामा आयुष्यात आले आणि आयुष्याचं सोनं झालं. नुसतं सोनंच झालं नाही तर आयुष्य जगण्याची आणखीन खूपच हाव म्हणायला हरकत नाही. खरंच मामांनी माझं एवढं आयुष्य खूप छान आणि सुंदर असं केलं. आणि माझ्या कुटुंबामध्ये जर पाहिलं तर मीच मामांची भक्त आहे, मीच मामांची सेवक आहे, मीच मामांचं बाळ आहे असं म्हणायला हरकत नाही. बघा, माझ्या एवढ्या कुटुंबामध्ये मी मामांची एवढी सेवा करते, परंतु माझे बहीण असतील, भाऊ असतील, जे काही माझं माहेरचे नातवंड आहेत, त्यांना कुणाचीच इच्छा होत नाही की मामांची सेवा करणं. परंतु माझ्याकडे जर बघितलं तर हे वय आणि ही एवढी भक्ती तर हे असं शक्य वाटत नाही, परंतु सो मामांची इच्छा आहे, त्यांची इच्छा आहे म्हणून ते माझ्याकडून सेवा करून घेत आहेत असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर आणखीन मामांसाठी काय आणलं आहे बघा, हा आहे मामांना हार आणला आहे, गळ्यात घालण्यासाठी हार आणला आहे. आपल्याला मामांना मुकुट घ्यायचा आहे, आणखीन मुकुट आता भेटल्यानंतर आपण मुकुट घेऊ, परंतु तिथे मिळाला आणि हा हा हार आणलेला आहे मामांसाठी, हा हार. आणि अशाच काही पुन्हा पुन्हा तुम्हाला दाखवते ही मूर्ती. खरंच खूपच छान अशी मूर्ती आहे आपल्या मामांची, हे बघू शकता तुम्ही. उद्या मी तुम्हाला या पॅकेटमधून काढून दाखवते. मामांचा अभिषेक आपल्याला करायचा आहे, आपल्या सर्वांच्या साक्षीने आपल्याला मामांचा अभिषेक करायचा आहे. त्यासाठी उद्याचा सुद्धा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पहा. त्यासाठी प्रसादासाठी प्रसाद आणलेला आहे, हा हातामध्ये हातामध्ये बांधण्यासाठी हे दोरे आणलेले आहेत. आणि हा जो काही मी प्रसाद आणायला सांगितला होता हा प्रसाद सुद्धा त्यांनी आणलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारे हा प्रसाद आणायला सांगितला आहे.
तर बघा, मी हे काहीच काढलेलं नाही आणखीन, कारण उद्याच्याला आपल्याला मामांचा अभिषेक करून सगळं काही व्यवस्थित पार पाडून त्याच नंतर आपल्याला हे देवाला प्रसाद ठेवल्यानंतर, आपल्या मामांना प्रसाद ठेवल्यानंतरच मला हे सगळं काही मग प्रसाद वगैरे सोडायचा आहे. आज घराची, आज देवघराची आणि त्या संपूर्ण रूमची रूम एकदम क्लीन केली आहे, देवघरसुद्धा एकदम स्वच्छ केलं आहे. तर बघा, अशा प्रकारची आपली आदमापूरची शॉपिंग झाली. आणि त्याचबरोबर आणखीन एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा आहे मामांचा भंडारा. तर बघा, या भंडाऱ्या भंडाऱ्यामध्ये दोन प्रकार असतात. या भंडाऱ्या मामांच्या सेवेमध्ये जर का तुम्ही भंडारा पाहिला तर या भंडाऱ्यामध्ये दोन प्रकार असतात. तर बघा, हे दोन प्रकार कोणते? नंबर एक, भंडारा म्हणजे हा भंडारा आणि दुसरी गोष्ट म्हणजे भंडारा म्हणजे आपण मामांच्या दरबारामध्ये जातो, जेव्हा आपण आपल्या या ब्रह्मांडाच्या दरबारामध्ये जातो तेव्हा आपण जे काही अन्न ग्रहण करतो, जो काही आपण प्रसाद ग्रहण करतो तो म्हणजे मामांचा भंडारा. आणि आपण कपाळाला जो हा भंडारा लावतो हा सुद्धा भंडाराच आहे. म्हणून जो बाळूमामांच्या दरबारात जातो आणि हा भंडारा न लावता परत येतो त्याच्या आयुष्यामध्ये खूप संकट, विघ्न, खूप मोठे काय वित्तहानी त्याच्या आयुष्यामध्ये येणार आहे. आणि म्हणून त्याने बाळूमामाचा भंडारा माझ्या ब्रह्मांडाच्या दरबारामध्ये लावला नाही असा त्याचा उद्देश आहे. म्हणून जेव्हा तुम्ही आदमापूरला जाल तेव्हा या ब्रह्मांडाचा भंडारा, या ब्रह्मांडाचं हे सोनं तुमच्या घरामध्ये नक्की आणा, अशीच माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. म्हणून हा भंडारा म्हणजे नुसता भंडारा नाही, तर हे हे सोनं आहे, हा सोन्याचा डब्बा आहे, हा सोन्याचा धूर आहे. हा धूर म्हणायला सुद्धा हरकत नाही, कारण मामा सांगतात जो कोणी माझा भक्त माझ्या भंडाऱ्याची देव्हाऱ्यावर पूजा करतो, मनोभावे सेवा करतो, त्याला आयुष्यामध्ये कशाचीच कमी पडत नाही आणि त्याचं आयुष्य या भंडाऱ्यासारखं, या सोन्यासारखं पिवळं झाल्याशिवाय राहणार नाही. हे मामांचे बोल आहेत, तुम्हाला सुद्धा माहीत असतील. परंतु माझी जी धडपड आहे, माझी जी तळमळ आहे ती मामांचे भक्त, मामां मामांचाही मामांची जी ही चमत्कार आहे, मामांची ही आघात शक्ती आहे ही तुमच्यापर्यंत सुद्धा नक्कीच पोहोचावी ही माझी इच्छा आहे. आणि तुम्ही सर्वांनीच मामांच्या सेवेमध्ये सहभागी व्हावं आणि तुमचं सुद्धा आयुष्य सुख समाधानाने समृद्धीने वाटचाल करावं हीच माझी इच्छा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एवढंच दाखवले आहे, एवढी माझी शॉपिंग आहे. सांगायचा आणि दाखवायचा उद्देश म्हणजे एवढाच आहे की जेव्हा आपण कुठेतरी देवाला जात असतो त्यावेळेस आपण चप्पल घे, हे घे, ते घे, मी तुम्हाला सांगितलं, आपलं इतर काहीतरी घेण्याची आपल्याला हाव लागलेली असते. परंतु मला तरी वाटतं मी तसं बिलकुल काहीच घेत नाही, मेकअपचं वगैरे तसला काहीच नाद नाही मला. मी जे काही आणते ते आपण कुठल्या तरी देवाला जातो आणि तिथून आपण काहीतरी देवाची वस्तू आणतो म्हणजे आपल्या हृदयामध्ये खूप मोठी साठवण आणि खूप मोठी आठवण राहते. म्हणून असे काही क्षण आहेत ते आपल्या कॅमेऱ्यामध्ये सुद्धा शूट होत आहेत आणि ते कॅमेऱ्यामध्ये सुद्धा कायमचेच राहणार आहेत, यासाठीच मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही सुद्धा आदमापूरला गेल्यानंतर अशा प्रकारचे ग्रंथ पुस्तक घ्या, जेणेकरून मामांची जी मामांवरचा विश्वास आहे तो आणखीनच आपल्या हृदयामध्ये खोलवर रुजेल रुतेल आणि मामांची जी मामांचा जो हात आहे तो आपल्याला हात कधीच सोडावासा वाटणार नाही आणि मामासुद्धा आपला हात कधीच सोडणार नाहीत हे लक्षात ठेवा. बघा, उद्या मामांचा प्रसाद सोडण्याचं का ठरवलं आहे? बाळूमामा हे शेष अवतारी आहेत, बाळूमामा हे महादेवाचा अवतार आहेत, खंडोबाचा अवतार आहेत. म्हणून मी ठरवलं की आज आहे रविवार, त्यामुळे आज पण काही प्रसाद सोडायला हरकत नव्हती. परंतु आज घराची क्लीन म्हणजे घर स्वच्छ, देवघर वगैरे स्वच्छ करून घेतलं, अख्खी रूम धुवून वगैरे घेतली, सगळं काही स्वच्छ करून घेतलं. म्हणजे उद्या आहे सोमवार आणि उद्याही मामांचाच वार असल्यामुळे उद्या आपण मामांचा अभिषेक करू, त्यानंतर मामांचा नैवेद्य, मामांची स्थापना. म्हणजे जेव्हा तुम्ही पण मामांचा फोटो किंवा मूर्ती आणाल तेव्हा तुमच्याही लक्षात राहील की मामांची स्थापना कशी करायची. तर सो मला एवढंच तुम्हाला दाखवायचं होतं आणि सांगायचं होतं. झालेली सेवा मी आपल्या बाळूमामा चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. त्यासाठी उद्याचा येणारा व्हिडिओ नक्की तुम्ही कंटिन्यू करा. उद्या तुम्हाला अकरा वाजता व्हिडिओ तुम्हाला मिळेल, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये कमेंट करायला कमी पडू नका. कमेंटमध्ये दनादन आपल्या बाळूमामांचा जय जयकार करा. मग झालेली सेवा आपल्या मामांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.